हाय हॅलो नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणीच व्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे श्रावणी पाचवा सोमवार, जो खूप वर्षानंतर आलेला आहे. तर त्याचबरोबर ना आज आहे पोळा आणि हा पहिला असा महिना आहे की प्रत्येक श्रावणी सोमवारी ना काही ना काही सण आलेलाच होता. तर आज लास्टचा जो श्रावण सोमवार आहे, तर सगळ्यांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपली भारतातली महाराष्ट्रातली संस्कृती खूप सुरेख आहे, खूप छान आहे. प्रत्येकाचा आभार मानण्यासाठी, प्रत्येकाला काही ना काही वेगळेपण देण्यासाठी, प्राणी असो मानव असो त्यांच्यासाठी आपण छान असे सण आपले पूर्वजांनी असो की आपल्या परंपरेने ते चालत आलेले आहेत. आणि छान असा बैलांचा पण हा त्यांचे आभार मानण्याचा की जो शेतकऱ्यांचा मित्र आहे. आता जरी बैलांचा वापर इतका होत नसला तरी पूर्वापार त्यांचा बराच वापर त्या काळात व्हायचा आणि त्यांचा आभार मानण्यासाठी एक दिवस त्यांना आराम मिळण्यासाठी त्यांच्यासाठी हा सा खास असा सण आहे पोळ्याचा. तर आपण देखील छान असा पोळ्याचा सण साजरा करूया. त्यांच्या आवडीची पुरणपोळी असते. तर तुमच्याकडे करतात का पोळ्याचा सण साजरा, तेही कमेंट करून सांगा. तर बघूया पुढे काय काय होतंय ते. मस्त असा पुरणपोळीचा बेत तर करणारच आहोत, पण आज आहे श्रावणी सोमवार पाचवा. तर पूजा वगैरे छान अशी झालेली आहे. तर सगळ्यात आधी आता फराळाचं करून घेऊया आणि त्यानंतर संध्याकाळचा आपला हा सण असतो, संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा आहे. तर मग बाकीची कामं नंतर करूया. तर अनु आणि त्याचे बाबा बाजारात गेले होते बैल आणण्यासाठी, बैलजोडीच घेऊन आले. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं आमच्याकडे चार बैल, गाय वासरू आणि घोडा असं त्यांचं पाच जणांचं पूजन केलं जातं. पण बरेच लोकांना बैलजोडीचं पण पूजन करतात. तर त्यांच्या मनात काय आलं काय माहिती, ते बैलजोडीच घेऊन आले आणि खूप सुंदर प्रकारच्या बैलजोड्या होत्या. आणि आम्ही जी आणली ना तिथं मला खरंच खूप आवडली. बघू शकता मस्त अशा होत्या.
बघा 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 बघा, हे बघ शिवांश. वाव
हळू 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 ते शिंग तुटतील.
वाव, हे काय आहे?
किती सुंदर आहे. हळू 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 हळू.
थांब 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 थांब, हे घे तुला, घे हे तुला.
बापरे,
हा शिवांश,
पूजा करायची, पूजा त्यांची. बैलजोडी झाली, छान बैलजोडी झाली.
आम्ही स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी आणू का?
हा, आम्ही ऍपल, खजूर आणि ऑरेंज घेतली.
काढ काढ, असं कर, असं काढ, हे बघ, असं कर.
हा, ई वा, मस्त आहे,
अरे डायरेक्ट हात नाही लावायचा, हात नाही लावायचा त्याला. वा, किती छान आहे बघ. तुला आवडलं शिवांश?
छान आहे, मला पण आवडले. ऑरेंज ज्यूस, ऑरेंज
ऑरेंज आणले.
तर फ्रुट्स आणले होते, तर त्यामध्ये ऑरेंज पण होतं.
टेस्ट कर जोरात. हा,
तर अनु बोलत होता की ऑरेंज ज्यूस बनवते, म्हटलं मग तूच बनव, कारण की सोपा आहे, हाताला लागत पण नाही.
एवढं का म्हणतोय ज्यूस करताना?
तर मी त्याला आधीच ऑरेंजेस कट करून दिलेले होते. मग मुलांना पण सवय होते छोट्या छोट्या गोष्टी करायची.
ऑरेंज ज्यूस, ऑरेंज ज्यूस प्यायचा ना? चल पटकन, दादा बनवतोय ना, दादा बनवतोय दादा.
सब खत्म है क्या? ठीक है, चलेगा. लेके रखूंगा क्या?
हळू हळू हळू, चलो. दादाने यमी आहे, गोड आहे का? ओके चलो.
सकाळच्या जेवणात शेवग्याची भाजी होती आणि मला उपवास होता, त्यामुळे साबुदाण्याची खिचडी होती आणि त्यानंतर मग बाकीची सुरुवात झाली. सकाळची सगळी कामं आवरल्यानंतर दुपारचं जेवण वगैरे सगळं झालं आणि त्यानंतरच ना मी सकाळी म्हणजे जेवण वगैरे झाल्यानंतर लगेच पुरण घातलं होतं. म्हणजे कसं बाकीची सगळी कामं संध्याकाळी धावपळ होत नाही, कारण की जो बैलपोळ्याचा नैवेद्य जो असतो तो संध्याकाळी साडेसहाच्या आसपास दाखवायचा असतो. अशा हिशोबाने मी दुपारी साधारण अडीच वाजता पुरण घातलेलं आणि पुरण वगैरे सगळं करून असं डब्यामध्ये या ठिकाणी घालून ठेवलेलं होतं. आणि त्याच नंतर मग आता साराची देखील तयारी करायला घेतली. कांदा आणि खोबरं भाजून या ठिकाणी घेतलेलं आहे, लसूण घालायचं आहे ते आणि त्यानंतर थोडासा आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर घालायची आहे. आणि महत्त्वाची गोष्ट ना, त्याच्यामध्ये दोन ते चार पानं कढीपत्त्याची घालायची आहे, खूप छान चव लागते. आणि आपण फोडणीमध्ये पण कढीपत्ता हा घालणारच आहोत थोडासा. तर अशी सगळी मी तयारी करून घेतली. आता वाजलेले आहे साडेपाच आणि एक तासामध्ये माझा स्वयंपाक रेडी होणार आहे. तर बघू शकता या ठिकाणी हरभऱ्याची डाळ पण भिजत घातलेली आहे, कारण की भजी बनवण्यासाठी. तर आम्ही कुठ कधीही पुरणपोळीचं जेवण बनवायचं असेल तर मुगाची किंवा हरभऱ्याची भिजवलेल्या डाळीचीच भजी बनवतो. आणि त्यानंतर मग आत्ताच जस्ट व्हिडिओ चालू करायच्या आधी मी पीठ मळून ठेवलं, कारण की पीठ छान भिजेल आणि आपल्या पोळ्या देखील व्यवस्थित अशा सॉफ्ट होतील. आणि मग सगळं असं हे सगळं करून किचन वगैरे क्लीन करून घेतला, पसारा पण कमी झाला. आता एकीकडे सा साराला म्हणजे कटाच्या आमटीला मी फोडणी देणार, एकीकडे भात आणि एकीकडे पोळ्या, आणि लास्टला राहील ते तळायचं. अशा पद्धतीने सिस्टमॅटिक पुरणपोळीचं जेवण बनवूया आणि त्यानंतर नैवेद्य दाखवूया. आता ही कटाच्या आमटीसाठीचं वाटून घेते, त्याचं पाणी पण मी ज्यावेळेस केलं त्यावेळेस पाणी पण काढून ठेवलेलं होतं आणि डाळ पण काढून ठेवलेली आहे. तर बघू शकतात कटाच्या आमटीसाठी पाणी काढून ठेवलेलं आहे आणि इकडे वाटीमध्ये डाळ काढून ठेवलेली आहे, ते पण वाटून घेऊया.
कटाची आमटीला छान फोडणी दिलेली होती आणि मंद आचेवरती भरपूर वेळ उकळू द्यायची, जेणेकरून खूप सुंदर लागते ती. आणि त्याच नंतर ना आमच्याकडे भजी करायची असतात सणाच्या दिवशी, तर ती फक्त डाळीचीच करतो आम्ही. तर इकडे आपली कटाची आमटी उकळते तोपर्यंत डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि भजीसाठी जी डाळ आहे ना ती आपण वाटून घेणार आहोत. त्यामध्ये थोडासा लसूण आणि हिरव्या मिरच्या घालणार आहोत दोन, आणि थोडंसं पाणी लागलं तर घालू शकतात, नाही तर ओबडधोबड दळून आपण ती काढू. यामध्ये मीठ, हळद, जिरा पावडर घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून आणि बाजूला ठेवून देते. त्यानंतर पुरणपोळ्या बनवायला सुरुवात केली. आता माझी स्पेशालिटी पुरणपोळीच आहे, कारण की घरामध्ये ना माझ्या हातच्या पुरणपोळ्या घरामध्येच म्हणा अथवा नातेवाईकांमध्ये, मम्मीकडे सगळ्यांना माझ्या हातच्या पुरणपोळ्या खूप आवडतात. आणि त्या आवडण्याचं कारण म्हणजे मला तर लग्नाआधी काही येत पण नव्हतं, पण सासू आईंनी शिकवलं आणि त्या जितक्या छान पुरणपोळ्या बनवायच्या ना तितक्या मी देखील बनवत नाही. त्यांच्या हातची पुरणपोळी जर खाल्ली ना तर मांडे खायचे देखील विसरून जाल. जे खानदेशी पद्धतीने खापरावर बनवले जातात त्याही पेक्षा पातळ आणि सुंदर असे, आणि त्यांचे जे पोळीचे काठ राहायचे ना इतके पातळ असायचे आणि इतकी सॉफ्ट पोळी की एका वेळेस आपण दोन ते तीन पोळ्या खाऊन जाऊन इतक्या सुंदर पोळ्या त्या बनवायच्या. तर त्यांचं बघून बघूनच मी बऱ्यापैकी पोळ्या बनवायला शिकले होते. आणि ना पुरणपोळीचा स्वयंपाक करणं ना खूप सोपं आहे, कारण की खूप सवय झाली होती पुरणपोळ्यांचा स्वयंपाक करून ना, तर मला अजिबातच पुरणपोळी करायचं म्हटलं ना तर टेन्शन येत नाही. पर आणि त्याचबरोबर तुम्ही एवढं डबा भरून जे पुरण बघतायत ना, तर आमच्या घरामध्ये पुरणपोळ्या इतक्या आवडतात की आम्हाला असं एक्स्ट्रा पुरण करून ठेवावं लागतं. आता मी बनवताना फक्त मोजून चार ते पाच पुरणपोळ्या बनवलेल्या होत्या आणि बाकीच्या ज्या आहेत ना ते पुरण आम्ही फ्रीजमध्ये ठेवणार. आणि रोज सकाळचा आमचा नाश्ता असतो. सकाळी आम्ही दूध आणि पुरणपोळी गरम गरम तूप लावलेली साजूक तुपातली खूप आवडते सगळ्यांना, त्यामुळे एक्स्ट्राचं असं पुरण करून ठेवावं लागतं. बघू शकतात एवढ्या एवढ्या पिठात किती मोठी आणि खूप पातळ अशी मस्त पोळी झालेली होती. तर ही खरंच स्पेशालिटी असेल किंवा आवडते घरा घरामध्ये आमच्या, असंही असू शकतं. त्यानंतर हे बैलाच्या शिंगांमध्ये घालतात जे गोल आहेत तर ते पण बनवलं होतं. कुरडई तळली, पापडी तळली आणि त्यानंतर भजी वगैरे तळलेलं होतं. आणि नैवेद्य भरून मग संध्याकाळीचे वाजलेले होते सध्या साडेसहा. तर माझा ऑलमोस्ट बरोबर सगळा स्वयंपाक झालेला होता. तर भजी पण काढून घेतली आणि हे सगळं झाल्यानंतर मग नैवेद्य भरून पूजा करणार होतो. अशा पद्धतीने आमच्याकडे पोळ्याचा सण साजरा केला जातो.
खरंच जर गावामध्ये जे राहतात ना त्यांना खरी मजा माहिती, कारण की गावामध्ये छान अशा मिरवणुका ग ज्यांच्याकडे बैल आहेत त्यांना छान सजवतात, मिरवतात, असं सगळं काही होतं.
आता आपल्याला नैवेद्य दाखवायला जायचं.
तर आता मला तरी आमच्या गावाकडे जायला मिळत नाही, परंतु माझ्या माहेरी देखील गावामध्ये खूप छान पद्धतीने सण साजरा बैलांना मिरवलं जातं. तर तो व्हिडिओ देखील माझ्या भावाने मला पाठवलेला होता, तर तुमच्यासोबत तोही मी पुढे शेअर करेनच. तर आता नैवेद्य भरून घेतलेला आहे आणि ना त्याचबरोबर पिठोरी अमावास्या देखील पोळ्याला म्हणतात, म्हणजेच पित्र पित्र लोकांसाठी असतं ते. तर आपल्याला पितृदोष लागू नये किंवा त्यांच्या समाधानासाठी आपल्या गेलेल्या माणसांना नैवेद्य दाखवायचा असतो, तर तो देखील नैवेद्य मी या ठिकाणी ठेवलेलाच आहे. त्यानंतर आपल्या बैलांसाठी नैवेद्य या ठिकाणी भरत होते.
पिठोरी अमावास्या ही पितृ लोकांसाठी असते.
तर गावातल्या मंदिराजवळ जे मेन गावातले मंदिर असतं त्या ठिकाणी सगळ्या बैलांना नमस्कार करण्यासाठी घेऊन येतात. तर हे माझ्या माहेरचं श्रीराम मंदिर आहे. अशा पद्धतीने सगळी बैल वगैरे किंवा त्याचबरोबर घोडे देखील या ठिकाणी आणतात, त्यांना छान सजवतात, न मस्त त्यांचं स्वागत करतात, त्यांची पूजा करतात, पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालतात आणि त्याचबरोबर मस्त अशी ते सलामी देतात, नाचतात. अशा पद्धतीने हा पोळ्याचा सण गावाकडे पार पडत असतो. त्यानंतर आज अमावस्या होती, घरात सकाळची पूजा तर मांडलेलीच होती, ते कुलदेवीचा कळस देखील मांडलेला होता. आज पुन्हा पाणी वगैरे चेंज केलं, पानं बदलले आणि त्यानंतर छान असा पाटावरती कपडा टाकला आणि आज दोन बैल जोडीच आणलेल्या होत्या, परंतु त्याचबरोबर एक छोटासा घोडा आणि गाय वासराची देखील पूजा या दिवशी केली जाते. तर सगळ्यात पहिले गाय वासराची पूजा केली, मधोमध घोडा आणि ठेवले आणि दोन्ही बाजूने छान अशी बैल जोडी ठेवली. खूप सुंदर होती, मला तर खूप आवडले.
आणि त्यानंतर ना तर रांगोळी काढायची होती, तर इन्स्टंट रांगोळी मी तुम्हाला बनवून दाखवली. तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितली असेलच, नसेल तर लिंक देखील मी देईल. आणि कशा पद्धतीने बनवून ठेवता येते बघू शकतात. आता इमर्जन्सी मला पटकन अशी कामं आली. त्यानंतर प्रसाद म्हणून त्यांना छान फळ ठेवलं, ऑप्शनल आहे, असेल तर ठेवलं तरी चालेल, कारण की आपण नैवेद्यात पुरणपोळी तर बनवलेलीच होती. छान असं नैवेद्याचं ताट त्यांच्यासाठी ठेवलं. त्यांच्या शिंगांमध्ये घालण्यासाठी जे चकऱ्या बनवतात त्या दे-, त्या देखील या ठिकाणी घातल्या. त्यानंतर नैवेद्य दाखवला आणि त्याचबरोबर ना त्यांची छान पूजा केली आणि नमस्कार केला. कारण की आपल्या संस्कृतीत दिलेलंच आहे प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या कामाबद्दल त्यांचे आभार मानणं, त्यां-, त्यांची, अ, त्या त्या गोष्टींबद्दल त्यांना मान देणं, ह्या खूप साऱ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि गावाकडेही खूप छान पद्धतीने पाळलं जातं. त्यानंतर छान दिवा लावला, अगरबत्ती लावली, हळदी कुंकू वाहून नमस्कार केला. अशा पद्धतीने ना छान असा बैलपोळ्याचा सण मी आम्ही तरी साजरा करतो. तर तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर ना आत्तापर्यंत ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, व्हिडिओज बघतात, अशा सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि असंच, अ, आपल्या चॅनलची ग्रोथ तुमच्यासोबतच मिळूनच होणार आहे. तर छान अशी पूजा झालेली आहे.